तर मित्रांनो, <laughs> नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आणि आज ना आम्ही चाललो, काय चाललो आत ना, तू मालवणीत सांगायचं सगळं. ये इकडे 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 सांग, आज खय चाललो होतं सांग.
मला थोडी येते बोलाय. देवगड, शिरगाव,
आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर कुणकेश्वर.
देवगड, घरी. अच्छा हा.
एवढंच. त्याच्यात मालवणी समजत समजली नाही तुझी.
मला थोडी येते आता.
आम्ही देवगडाक जातो एवढाच मग.
बोलू शकता एक
देवगडाक जातो.
<laughs> सरळ सरळ सांग,
नाही बोलली बस, समजेल ते लोक.
नाही समजणार. सांग <laughs> सांग, बोल पटकन.
भावना समजून घ्या.
अरे बोल ना एका वाक्यात पूर्ण.
आम्ही देवगड
बोलली ना, देवगडाक जातो, समजून घ्या.
<laughs> चला तर ए तो तो कुत्रा आला छोटा, तो छोटा. चला तर आता शिरगाव जातो. शिरगावात पाया पडून त्यानंतर आम्ही जातो देवगड. हा देवगडला तुला पवनचक्की दाखवतो. हा मोठे पंखे. आणि त्यानंतर आम्ही कुणकेश्वरात जातो, ते तिकडून मागे येतो आणि मग आ घराकडे. असं प्लॅन हा. तर बघित राहा व्हिडिओ. तर मंडळींनो, आम्ही आता ना पावनाईच्या मंदिरात दिलो. इकडे काहीतरी कार्यक्रम आहे, त्याची तयारी चालू आहे शिरगावात. पावनाई मंदिर. काय काय चालला तुझा? ते सगळे शाळेतले मुलं काम करतात इकडे. ते काय हा काय हा सपतो कधी हा?
लागणार होत ना तांदूळ.
त्यामुळे आम्ही पुढे
आम्ही डायरेक्ट येयला ना.
हळद कुंकू घातलं. नाव कसं तुमचं?
Mandar Shetye.
हा, Mandar Shetye.
Mandar Shetye.
बाई माझ्या अशा आज हे Mandar shetye ह्या उभयतांनी तुझी खणानारळान आणि साडी ठेवून ओटी भरलेली असा. बाय माझ्या अशी जसे ह्या लेकराने आज तुझ्याकडे येऊन ही ओटी भरलेली आहे, त्यांच्या ज्या काय मनोकामना असतील त्या पूर्ण कर. त्यांच्यापाठी काही जरी इडापिडा असा ती सगळी दूर कर. बाय माझ्या अशी जसे आजपर्यंत तू ह्या लेकरांच्या पाठी उभी राहिलीस तशी बाय माझ्या अशी त्यांचा नोकरी धंदा यश होऊ असा, जय जातील थंय लेकरा त्यांचा काम होऊ पाहिजे असा. बाय माझ्या अशी काही जरी इलाज लेकरा काही तरी चालू करू ह्या लेकरांचो मार्ग तू मोकळो करून देऊ पाहिजे आणि ही तुझी खाना नारळान ओटी भरलेली असा ती घेऊन दे आणि त्यांचा भलाचा करून देण्यास राजी हो. बस बस एका ठिकाणी पडलात बस झाली. हा आतमध्ये असे पाया पड.
तर मंडळींनो, आम्ही आता पायापडान शिरगावात ना ना कुणकेश्वराक चाललो आणि या इकडे व्हिडिओ काढता. त्या मीठ मुंबरीचा ब्रिज ना.
अच्छा नाही होत ना.
तर मंडळींनो, आम्ही आता ना कुणकेश्वरात पोचलो आणि पोचाच्या मंदिराकडे पोचायच्या आधीचा व्ह्यू बघा, कसलो भारी आहे. ऐक, कुठे पोचलो?
कुणकेश्वर.
मंदिर कुठे आहे
आता ते तू दाखवेल.
ते बघ.
अथंग असा समुद्र.
मला वाटतं काहीतरी कार्यक्रम असत, त्यामुळे ना इकडे भजन चालू आहे.
जसा उत्सव असतो त्याप्रमाणे त्यांना भजन करायचं होतं, म्हणून हा आजचा दौरा त्यांनी भजन मंडळातर्फे मार्फे काढलेला आहे. आणि परवापासून आम्ही बाहेर पडलो आरवलीच्या वेतोबापासून हे सगळे आणि त्या रात्री भालचंद्र बाबा यांच्या इथे भजन करून ही सगळी मंडळी आपापल्या घरी उद्याच्या सकाळी निघतील. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या आगरी समाजाचं भजन मंडळ विलासबुवा चालवत होते आणि आज आम्हाला आमच्या गाडीमध्ये सगळी मिळून बावन्न मंडळी, यांच्याबरोबर माता भगिनी पण आहेत. जवळजवळ बावीस लोक माता भगिनी आहेत आणि बाकी सगळी मंडळी कोकणामध्ये खास कोकणाचं रहस्य काय हे पाहण्यासाठी इथे आले. मी श्रीधर बुवा मुणगेकर आणि आमच्या कोकणवासियांतर्फे या आगरी समाज भजन मंडळाचं, विठ्ठल रखुमाई भजन मंडळाचं एकदा स्वागत करूया. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याचबरोबर त्या भजनाचे बुवा म्हणजे श्रीधर बुवा मुणगेकर यांचे म्हणजे आमचे गुरुबंधू, ते आता या पुढचं अभंग सादर करतील. परंतु सांगायला एवढंच आवडेल, कालपासून संध्याकाळपासून मी लक्षात
तर मंडळींना आम्ही आता ना इलो नाश्ता करू, नाश्ता करूसाठी बसलो. आणि आता पुढची स्टोरी बघ,
ते स्टोरीत बघा.
दाखव दाखव.
झोपा काढा.
झोपेच काढत असता फक्त. कशाला येते तू? हा इला
घरी झोपायला नाही भेटत म्हणून.
व लिहिल्या घराकडे,
दर्शन घेऊन येऊ काय?
व लिहिल्या,
राहू दे ना इथं मग.
व लिहिल्या काय? म्हणजे पाणी भरला काय घरात? नाश्ता किती पंधरा मिनिटं झाली आहे बसलो, पण नाश्ता काय येणार नाही अजून. वा, काळ्या वाटाण्याची एवढी मी एकटो खातलोय,
झाला म्हणून मी प्लेट सांगत होतो, तू एक एक केलीस.
एवढी मी एकटं माका जावचीच नाही.
उसळ आहे.
मग प्लेट मध्ये दिलंस तरी चालता.
प्लेट उसळ म्हणजे ती ह्या सांगितलेलं प्लेट.
वाटी.
हा
<laughs> काय करते काय करते? माझ्या मोबाईल मध्ये तू
छान.
शांती ठेव.
फक्त डिलीट बिलीट कर काय, मग तुला सांगतो. पनीर मसाला, पनीर मसालाच आहे ना, काजू पनीर मसाला आणि माझा काळ्या वाटाण्याची उसळ आणि पुरी.
पुऱ्या तळायला घ्या आणि सांगा, नाही तर
चला मस्त खातो आणि इकडनं जातो आधी, कारण घरात जाऊचा लवकर.
आधी
हसशील ना?
ते नाव काय तुझं?
त्रिशा सांग नाव, नाव सांग.
श्रीषा.
मा- मोठ्याने सांग माझे नाव.
काय जोरात बोली तर आवाज येत नाही.
नीट सांग, फ्रुटी हवी का नको? नीट सांग माझे नाव.
मम्मीला नको, इकडे सांग.
त्यांना सांग, दादांना सांग.
काय काय <laughs>
द्या फोटो काढतो.
ये ये.
ऑन कर.
अरे माझी उंची बघ केवढी आहे.
उलटी उभी कर हा
थांब थांब थांब, उलटी झाली. ओके थांब, तिकडे बघ, तिकडे बघ, स्माइल,
एक मिनिट हा.
इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ.
हस नीट हस, दात नीट कर.
हे घ्या.
ती इंस्टाला आहे दादा.
हो हाय.
आहे टाका. क्रिशा गोंधळे.
काय ते काय ते
काय ते?
तिकडे ते समोर समोर काय
हम्म.
सांग.
पवन चक्की.
आणि मगाशी कुठे गेलेलो आपण ब्रिज वरती?
कुठे? कुठला?
मगाशी स्टोरी टाकली ती.
मीठ मुंबरी. बरोबर.
आणि आता कुठे जाणार आहे आपण? तुला काय प्लॅन प्लॅनच माहिती नसतात.
काहीच जायचं ना आता.
<laughs> चला आपण आता ना पवनचक्कीकडे जाऊया. बरोबर, पवनचक्कीकडे जाऊया. फेरी मारा फक्त, धावती भेट. तर मंडळींनो, आम्ही ना मंदिराच्या बाहेर राज आस्वाद म्हणून एक हॉटेल आहे, ते मस्त नाश्ता केलो. पनीर, काजू पनीर मस्त.
नाश्ता का जेवलो.
हा अख्खा जेवलो, नाश नाश्ता होता तो <clears throat> काजू पनीर मसाला. आणि आता एका मित्राकडे येलो. ए रियान, रियान
पाण्यात एक मासा सोडून दाखव.
का आलं? चला चल आता डायरेक्ट मासे धरू.
रात्री संध्याकाळच्या अशी योगा धरून.
हो, कोलंबी धरूची आपण.
हा.
<laughs> हे आता गड चढायचो आपल्या का का धावत चढते का? गार्डन बघायचं होतं ना? हा ते बघ आता, बघून घे पटकन, बघून घ्या, गार्डनला टाइम नाही. <laughs> लवकर बघून घे. पाणी बघ किती निवळ आहे. प्यायला पाहिजे तर घेऊन ठेव पाणी बॉटल मधून. प्यायला पाणी पाहिजे तर बॉटल मधून घेऊन ठेव.
पवन कच्ची.
कसं वाटलं मयुरी फिरून आज? हा बस झालं ना आता? <laughs> तर आता आम्ही जातलो घराक, कारण आमका शूट करूचा. कसलं शूट करायचं आहे? हा,
ते कुठले होते? मकर संक्रांत.
मकर संक्रांतीचं शूट करूचा आमका. काय काळे कपडे बिपडे साडी बिडी आणलेली आहे, हार बीर बनवलेले आहे त्याच्यासाठी. आता दमाक झाला फिरान फिरान उन्हात ना.
ते बघ डॉल्फिन, ते बघ डॉल्फिन,
संध्याकाळी काय डॉल्फिन ते दिसले?
ते बघ.
तीन डॉल्फिन दिसले काय?
दिसले काय?
नाही दिसणार, डोळे जरा मोठे कर.
ते बघ डॉल्फिन.
दिसले का डॉल्फिन? दिसले?
अजून दुर्बीण मोठी कर, त्याची पुढे घे.
पण लेन्स बारीक करून कशाला बघते?
उन्हात डोळे तसेच होईल ना.
ते बघ, ते बघ, गेले आतमध्ये आता.
गेले आतमध्ये. चला चल, नंतर येऊया संध्याकाळचे. चल खोटा काय, चल.
ती बघ वेल,
दिसली वेल? दिसली? हे बघ वेल, हे बघ
ती बघ, ती बघ समोर. अरे बघ, ती बघ.
दिसली वेल?
ठीक आहे,
हे बघ इकडून जातात, हे बघ इकडून.
जाऊ दे, चल. आपण संध्याकाळी भेल खाऊया बस.
चल. तर मंडळींनो आता आम्ही पोचलो, भाजी बिजी हा घेऊन येलो आम्ही. मध्येच तळे बाजार, तळे बाजार काय खायचं तरी बाजार होतो, ते भाजी घेतल्या ना. काय काय घेतलं तुला? काय नाही घंटा. तर मरू दे. आता दमलो मस्त लगेच आता.
त्याच्यातून मस्त दमला.
हां पण मस्त दमलो नको, लगेच चेंज करून शूट करायचं आहे माहिती आहे ना?
हम्म.
हां चल मग. ए बाबू टायसू येत नाही आता, हा येतो गाडीचा आवाज आल्यावर.
ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव माहिती नाही. कसं वाटलं तुला आजचा दिवस कसा गेला जरा सांग पटकन, थोडक्यात थोडक्यात सांग जरा पटापट,
बरं वाटलं. बरं वाटलं.
इथे बघून सांग. नंतर मग मग रिप मग रिप्लाय हे येतात, मग कमेंट येतात की लय ॲटिट्यूड आहे, हे आहे.
बरं वाटलं. मला ॲटिट्यूड नाही आहे, मला मराठी बोलायला नाही येत म्हणून मी कमी बोलते.
नाही येत म्हणजे शिकलीस नाही का तू?
म्हणजे अशी लँग्वेज चेंज होते ना, म्हणून मी कमी बोलते.
मग बोलायला शिकशील ना पण. हा
आणि बाकीचे सगळे सांगतात ॲटिट्यूड आहे.
<laughs> हे दाखव, दात दाखव तुझे. <laughs>